माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कंदुरीचा कार्यक्रम आटोपून एका मोटरसायकलवरून तिघेजण गावी परतत असताना अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये उपचारापूर्वीच दोघेजण ठार झाले, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. जखमी तरुणावर धाराशिव जिल्हा सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू असून ही घटना गुरुवारी रात्री बार्शी धाराशिव रस्त्यावर घडली. श्रीकांत मधुकर पोंदे वय वर्ष 31, ज्ञानेश्वर शंकर देवकर वय वर्ष 45, राहणार दोघेजण तुळजापूर नाका, पापसन नगर, धाराशिव असे मरण पावलेल्या तरुणांची नावे आहे. तर फिरोज रब्बानी सय्यद राहणार खाजानगर, धाराशिव यांच्या सिव्हिल हॉस्पिटल धाराशिव येथे उपचार सुरू आहेत. याबाबत उमाकांत मधुकर पोंदे वय वर्ष 29, राहणार धाराशिव यांनी पांगरी पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. धाराशिव येथील महादेव हरिश्चंद्र जाधव यांचा बार्शी येथील कंदुरीचा कार्यक्रम होता. श्रीकांत पोंदे, ज्ञानेश्वर देवकर व फिरोज सय्यद हे तिघेजण मोटरसायकलवरून MH 25 AG 7863 Barshi येथील कार्यक्रम आटोपून धाराशिवकडे जात असताना नारी शिवारात अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिली. त्यात तिघेही जखमीवर कोसळून पडले. श्रीकांत पोंदे व ज्ञानेश्वर देवकर यांच्या डोक्यास मार लागल्याने ते बेशुद्ध पडून रक्तप्रवाह वाहत होता. त्यात त्यांचा मृत्यू झाला. अज्ञात वाहन चालकावर पांगरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.